नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाच्या अशा तीन अपडेट पाहणार आहोत, ज्या शिक्षक भरतीच्या संदर्भाने किंवा शिक्षण क्षेत्राशी संबंधित खूप महत्त्वाच्या आहेत. त्यातील पहिली अपडेट आहे की जे आदिवासी विकास विभागातील जे आश्रमशाळा, वसतिगृह किंवा रोजंदारी किंवा तासिका तत्वावरती जे कर्मचारी काम करतात त्यांचा शासन सेवेत नियमित करण्याबाबतचा जो शासन निर्णय आहे, म्हणजे कमी तास काम करणे किंवा जे तासांवरती काम करतात ज्याला आपण तासिका तत्व बोलतो, तर अशा कर्मचाऱ्यांची जी भरती करण्यात आली होती तर त्या भरतीमधील जे कर्मचारी आहेत त्यांना कायमस्वरूपी करण्यासाठी म्हणजे सेवेत नियमित करण्यासाठीचा हा शासन निर्णय आहे. परंतु आता हे सेवेत करत असताना त्याच्या काही नियम आणि अटी आहेत, तर त्या नियम आणि अटींनुसार शिक्षकसुद्धा किंवा बाकीचे जे कर्मचारी आहेत त्यांना कायमस्वरूपी करण्यात आलेलं आहे आणि काहींना वगळण्यात आलेलं आहे. आता यामध्ये काहींना वगळण्यात आलं, परंतु त्याची कारणे नेमकी काय आहेत ती देखील याच्यामध्ये दिलेली आहेत. आणि जे वगळण्यात आलेले आहेत अशा व्यक्तींची लिस्ट प्रसिद्ध करण्यात आली आहे जिल्ह्यानुसार. आता जे वगळण्यात आलेले आहेत त्यांची लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे, कोणाला पाहायची असेल तर ती पाहून घेऊ शकता. आणि ही का वगळण्यात आलेली आहेत तर त्याचे मेन महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते यामध्ये मेन्शन करण्यात आलेले आहेत. परंतु अतिशय कमी शब्दांमध्ये पाहायचं झालं तर आपण एका न्यूजच्या माध्यमातून ते पाहूया. आणि बाकीचे जे आहेत तासिका तत्वावरती काम करणारे त्यांना कायमस्वरूपी करण्याचे निर्णय आता घेण्यात आलेला आहे, फक्त त्याच्यासाठी काही अटी आहेत. जर आपण आता या ठिकाणी पाहिलं तर रोजंदारी तासिका कर्मचाऱ्यांना मोठा धक्का. आता ही जी न्यूज आलेली आहे या न्यूजमध्ये आणि मगाच्या GR हा एकच आहे, तर 10 वर्षांपेक्षा कमी सेवा ग्राह्य नाही. म्हणजे ज्या व्यक्तींनी तासिका तत्वावरती 10 वर्ष काम केलेलं आहे त्यांची सेवा कायमस्वरूपी म्हणून या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येईल, परंतु ज्यांचं 10 वर्षांपेक्षा कमी कालावधी झालेला असेल तर त्यांच्यासाठी तो ग्राह्य धरण्यात येणार नाही. यामध्ये न्यायालयाने स्पष्ट सांगितलेलं आहे की ज्यांचे 10 वर्षांपेक्षा कमी सेवा झालेली असेल त्यांना यामध्ये कायमस्वरूपी करण्यात येणार नाही, म्हणजेच संरक्षण मिळणार नाही. आणि त्या लोकांनी आंदोलन देखील केलं होतं, परंतु आंदोलनाला आता काही महिन्यांपासून ते सुरू होतं, परंतु कुठलाही तोडगा त्यावर निघालेला नाही, कारण न्यायालयाने सांगितलेलं आहे की 10 वर्षांपर्यंतची ॲटलिस्ट तेवढे वर्ष कंप्लीट केलेले असावेत.
त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांनी 10 वर्ष पूर्ण केलेली आहेत आणि जे शिक्षण क्षेत्रात आहेत, म्हणजेच आता तासिका तत्वावरती बरेच लोक आहेत, मग ते इतर कर्मचारी देखील आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा हा GR लागू होतो. आणि त्यामध्ये जे शिक्षक आहेत त्या शिक्षक वर्गासाठी जो सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे TETचा, शिक्षक पात्रता परीक्षेचा, ती अट या ठिकाणी देखील लागू करण्यात आलेली आहे. जे तासिका तत्वावरती कर्मचारी काम करत आहेत त्यांना 2 वर्षामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण करणं हे अनिवार्य करण्यात आलेलं आहे. एक 10 वर्ष कंप्लीट असावे आणि दुसरं TET परीक्षा उत्तीर्ण असावे किंवा ते 2 वर्षामध्ये त्यांनी पास केलेली असावी. त्याचप्रमाणे आता 2 वर्ष म्हणजे कधीपर्यंत, तर या ठिकाणी मेन्शन केलेली आहे तारीख, TET पात्रता परीक्षा पूर्ण केली नाही तर त्यांची सेवा 2 सप्टेंबर 2027 पासून समाप्त होईल. आता 2027 पर्यंत त्यांना मुदत आहे. त्यातून पण आता डिसेंबर महिन्यामध्ये, नोव्हेंबर महिन्यामध्ये TETची परीक्षा होईल, परंतु CTETची देखील होईल. म्हणजे TET किंवा CTET equal आहेत, त्यामुळे जिथे TETचा उल्लेख आहे तुम्ही त्या ठिकाणी CTET देखील समजू शकता. म्हणजे दोन्ही परीक्षा इक्वल असतात, त्यामुळे दोघांपैकी कुठलाही पेपर चालतो, परंतु ते बंधनकारक आहे 2027 सप्टेंबर 2027 पर्यंत. आणि त्यानंतर मात्र त्यांना ज्या रिक्त जागा असतील त्या जागेवरती 10 वर्ष सेवा पूर्ण केलेली असतील, TET पात्र असेल तर शिक्षक पदावरती नियुक्ती दिली जाईल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि ज्या याचिकाकर्त्यांनी 10 वर्ष सेवा पूर्ण केली आहे आणि शिक्षक प्रवर्गात येत नाहीत, म्हणजे जे बाकीचे कर्मचारी आहेत त्यांचा विचार कायमस्वरूपी रिक्त पदांच्या उपलब्धतेनुसार केला जाईल. आणि जर ते याचिकाकर्ते जर पास नसतील, म्हणजेच पात्रता पूर्ण करत नसतील, तर मात्र त्यांची सेवा समाप्त केली जाईल. म्हणजेच महत्त्वाचे निर्णय असा आहे की यामध्ये 10 वर्ष पूर्ण असावेत आणि जे शिक्षक या पदावरती काम करतात त्यांच्यासाठी TET किंवा CTET बंधनकारक आहे, जी त्यांना 2 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. ह्या अटी जे पूर्ण करतात त्यांना कायमस्वरूपी पदभरती यामध्ये कायमस्वरूपी नोकरी दिली जाईल असा GR काढण्यात आलेला आहे, जो तुम्हाला मगाशी दाखवला आणि जी नावं त्यांच्यातून वगळण्यात आलेली आहेत त्याची लिस्ट त्यामध्ये दिलेली आहे. यानंतर आपली पुढची महत्त्वाची अपडेट ती म्हणजे राज्यातील महानगरपालिका मनपा वगळता नगरपरिषदा व नगरपंचायतीमधील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वारसास अनुकंपा नियुक्तीचे सर्वसमावेशक सुधारित धोरण लागू करण्याबाबत. आता हा 26 ऑगस्ट 2025ला GR प्रसिद्ध करण्यात आला. जे नवीन म्हणजेच अनुकंपा तत्वावरती बरेच GR प्रसिद्ध झालेले आहेत, त्यातील जे सुधारित GR असतात त्याची अंमलबजावणी करण्याची सुरुवात या ठिकाणी केलेली आहे. आता सुधारित GRमध्ये काही थोडे मोठे चेंजेस करण्यात आलेले आहेत, तर ते नेमके चेंजेस काय आहेत ते देखील आपण पाहूया. हा GR आहे, परंतु तेच आपण न्यूजच्या माध्यमातून पाहूया, जेणेकरून आपल्याला कमी वेळेमध्ये तो पूर्ण होईल.
या ठिकाणी दिलेली आहे 10,000 पदांसाठी भरती, पात्र उमेदवारांना मुंबईतील कार्यक्रमात एकाच वेळेस नियुक्तीपत्र. आता एकाच वेळेस जवळपास 10,000 पात्र उमेदवारांना नियुक्ती मिळणार आहे. आणि यामध्ये अनुकंपा तत्व म्हणजेच ॲक्सिडेंटली एखादी व्यक्ती गेली तर त्यांच्या पाठीमागे असणाऱ्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला शासकीय सेवेमध्ये घेतलं जातं. त्या संदर्भात बऱ्याच जणांची नियुक्ती या ठिकाणी अडकलेली होती आणि आता दसऱ्याच्या दरम्यान त्यांना नियुक्तीपत्र मिळणार आहे. आणि तब्बल हे जे काही सेवेमध्ये जाणारे व्यक्ती आहेत जवळपास हा आकडा 10,000 इतका आहे. आता ही भरती अडकलेली असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती करणं रखडलेलं होतं, परंतु मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांनी मुंबईला मंत्रालयात म्हणजे जी माहिती दिली त्यानुसार सांगण्यात आलेलं आहे की आता यांना नोकरीचे पत्र देण्यात येणार आहेत. आता ही नियुक्ती अडकली होती, परंतु आता त्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे. आणि जे सर्वच जिल्ह्यांमध्ये, आता इथे जिल्ह्यांचा उल्लेख केलेला आहे, नांदेड वगैरे, हे सर्वच जिल्ह्यांमध्ये जेवढे अनुकंपा तत्वावरील पात्र उमेदवार होते त्यांची नियुक्ती होणार आहेत. आता चेंजेस काय केलेले आहेत ते बघा. जर एखादी व्यक्ती ॲक्सिडेंटली मृत पावली तर त्या कर्मचाऱ्याचे जे नातेवाईक असतात त्यांना एका वर्षात अर्ज करणं बंधनकारक होतं, परंतु ती मुदत वाढवून आता 3 वर्षांमध्ये ते मुदत करण्यात आलेली आहे, म्हणजे तेवढा त्यांना वेळ भेटलेला आहे. दुसरा मुद्दा होता की त्यांच्या वयाची अट. तर अनुकंपा तत्वावरती 45 वर्ष कमाल वयोमर्यादा असून त्यानंतर उमेदवारांचे प्रतीक्षा यादीत नाव रद्द होत असे. म्हणजे 45 वर्ष तुमच्या वयाची निघून गेली तर ते नाव त्या लिस्टमधनं अनुकंपा तत्वाच्या तर ते ॲटोमॅटिक वगळलं जायचं. परंतु आता असं न होता आता एखादा उमेदवार 45 वर्षाचा पूर्ण जर समजा नोकरी नाही मिळाली तर त्याच्या कुटुंबातील जे अन्य व्यक्ती आहेत त्या व्यक्ती त्या नोकरीसाठी हक्क दाखवू शकतात किंवा त्यांचं नाव प्रतीक्षा यादीमध्ये ते लावू शकतात. एखाद्याचं 45 वय निघून गेलं मग ते त्या ठिकाणी नोकरी करू शकत नाही, परंतु त्यांच्या कुटुंबातील हे नाव बदलून म्हणजे दुसरी व्यक्ती त्या जागेवर पात्र ठरते. असे हे दोन महत्त्वाचे निकष होते. आणि जो पहिला मुद्दा होता की एका वर्षाच्या ऐवजी 2 वर्ष करण्यात आलेले आहे, त्यालाच अनुसरून तिसरा मुद्दा आहे की जर ते अनुकंपा तत्वावरती आता एखादी घरामध्ये घडलेली घटना अशी घडली आणि त्याच एकाच वर्षात अगदी कुटुंबातील कुठली व्यक्ती म्हणजे नोकरीच्या मागे तर लगेच पळणार नाही, ते तेवढ्या दुःखातच असतात, तर त्यासाठी इथे 2 वर्ष दिलेली, 3 वर्ष दिलेली आहेत, परंतु त्या व्यतिरिक्त अजून त्यामध्ये 2 वर्ष ॲड करण्यात आलेली आहे जी की विलंब म्हणून ते क्षमापित करण्याचा अधिकार हा त्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांना राहणार आहे. म्हणजेच एका वर्षाच्या ऐवजी 3 वर्ष वाढ मिळालेली आहे आणि त्या 3 वर्षानंतर 2 विलंब म्हणून तुम्ही त्या ठिकाणी नाव लावून घेऊ शकता, म्हणजे पुढची प्रोसिजर करू शकता. ते 2 वर्ष ग्राह्य धरण्यात येणार आहे. आणि जर त्या व्यक्तीचं वय निघून गेलेलं असेल तरीसुद्धा त्याच्या कुटुंबातील इतर व्यक्तीचं नाव ते त्या नावाच्या जागी ॲड करू शकतात. आणि हे सर्व आता विजयादशमीच्या शुभमुहूर्तावरती यांना नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. खूप महत्त्वाची अपडेट होती की जे अनुकंपा तत्वावरील जे कर्मचारी होते त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीला नियुक्तीपत्र देणं बऱ्याच वर्षांपासून अडकलेले होते, तर आता तो मार्ग मोकळा झालेला आहे आणि तब्बल या ठिकाणी आपण म्हणू शकतो की 10,000 पदे किंवा 10,000 व्यक्तींना नियुक्तीपत्र या ठिकाणी देण्यात येणार आहे. यानंतर आपली तिसरी महत्त्वाची अपडेट ती म्हणजे दिव्यांग उमेदवार, जे दिव्यांग उमेदवार आहेत त्यांच्यावरती कारवाईचे आदेश असं सर्क्युलर हे प्रत्येक जिल्ह्याला म्हणजे पुणे, नागपूर, अमरावती, बीड, मुंबई, मुंबई महानगरपालिका सगळ्यांनाच हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. यामध्ये जे दिव्यांग आणि कल्याण विभाग आहे मुंबई, त्यांचे सचिव तुकाराम मुंढे साहेब यांनी हे निर्णय घेतलेले आहेत. आता तुकाराम मुंढे साहेब म्हणजेच 2005च्या बॅचचे अधिकारी जे आहेत त्यांची जवळपास तुम्हाला सर्वांना माहीत असेल की जो कायद्याचं रक्षण करतो, पालन करतो, चांगली कामं करतो आणि जास्त कामं करतो त्यालाच विरोधक हे जास्त असतात. आणि त्याप्रमाणे 2005 साली त्यांची नियुक्ती झाली होती, ते 2025 या वर्षापर्यंत म्हणजेच 2005 ते 2025 या 20 वर्षामध्ये जवळपास 20 वर्षाच्या कालावधीमध्ये 20पेक्षाही जास्त वेळेस या अधिकाऱ्याची बदली झालेली आहे. असे हे अधिकारी आहेत, धाडसी निर्णय घेणारे अधिकारी आहेत आणि जे नवीन चांगले घडवून आणणारे बदल असे हे अधिकारी आहेत आणि म्हणूनच त्यांची बदली इतक्या वेळेस करण्यात आलेली आहे. त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे की जे दिव्यांग उमेदवार आहेत त्या उमेदवारांची तपासणी करण्याचे आदेश सर्वच ठिकाणी देण्यात आलेले आहे. यामध्ये ज्यांनी चुकीच्या पद्धतीने प्रमाणपत्र सादर केलं होतं आणि शासकीय सेवेमध्ये नोकरी मिळवलेली आहे अशांचे अर्ज तपासण्याची कामं करण्यासाठी सांगितलेलं आहे. आणि दिव्यांगमध्ये ती व्यक्ती कमीत कमी 40% दिव्यांग असावी असं प्रमाणपत्र त्यांच्याकडे असणं बंधनकारक आहे, नाहीतर अशा उमेदवारांवरती कारवाई करण्यासाठीचे आदेश दिलेले आहे. यामध्ये जे ॲक्ट आहेत दिव्यांगांसाठी असणारे तर त्याचा अहवाल दिलेला आहे आणि त्याचप्रमाणे 2 वर्ष आणि 2 वर्ष कारावास आणि 1 लाखपर्यंतचा दंड किंवा या दोन्ही गोष्टींसाठी असे उमेदवार पात्र असतील ज्यांनी खोटे प्रमाणपत्र सादर करून किंवा 40% दिव्यांग नसतानाही 40% दिव्यांग दाखवून त्या ठिकाणी नोकरी मिळवलेली आहेत किंवा जे असे निदर्शनास येतील ते क्रायटेरियामध्ये बसत नाहीत अशा उमेदवारांची पडताळणी सुरू करण्याचे आदेश सर्वच जिल्ह्यामध्ये देण्यात आलेले आहे. आणि असं हे जे सर्क्युलर आहे आता हे पुणे विभागाचं आहे, असं सगळीकडे पाठवलेलं आहे. आता यामधून काय होईल की जे बोगस आहेत ते विद्यार्थी यामधून समोर येतील, त्यांची लिस्ट होईल किंवा जे चुकीच्या पद्धतीने दिव्यांग दाखवून यामध्ये आलेले आहेत तर त्या विद्यार्थ्यांना या भरतीपासनं ते वंचित राहतील किंवा त्यांच्यावरती योग्य ती कारवाई केली जाईल. अशा प्रकारे तीन अशा महत्त्वाच्या अशा अपडेट होत्या ज्या की अनुकंपा तत्वाशी संबंधित अनुकंपा तत्वाचे जे निकष होते त्यामध्ये काही सुधारणा करून चांगल्या प्रकारे काही सूट देण्यात आलेली आहे. दुसरी गोष्ट, तासिका तत्वावरती असेल किंवा आश्रमशाळेवरती जे कर्मचारी काम करत होते, जे शिक्षक कर्मचारी असतील किंवा शिक्षकेतर कर्मचारी असतील त्यांना देखील काही प्रमाणात सूट देण्यात आलेली आहे आणि ज्यांचे निकषामध्ये बसतात त्यांना कायमस्वरूपी पदावरती करण्यासाठीचा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे 20 वर्षाच्या कार्यकिर्दीमध्ये 20पेक्षाही जास्त वेळेस बदली करणारे असे AIS अधिकारी आहेत, त्यांचा विक्रम आहे आणि त्यांनी आता सर्वांना असे आदेश दिलेले आहेत की जे बोगस प्रमाणपत्र घेऊन नोकरीमध्ये आलेले आहेत अशांवरती कार्यवाही करण्यासाठी जी संबंधित सर्क्युलर सर्व जिल्ह्यांना पाठवण्यात आलेलं आहे. अशाच तीन महत्त्वपूर्ण अपडेट होत्या, तर त्या अपडेटसोबत आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवूयात.